नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाण्यात आपण बघू शकतो शेतकऱ्यांचा भाजीपाला जो आहे तो डायरेक्ट ठाणेकरांना मिळतो आहे आणि आपण बघू शकतो महिलांच्या माध्यमातून या आठवड्या बाजाराचं आपण बघू शकतो उद्घाटन झालेलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे आपण बघू शकतो हा संपूर्ण भाजीपाला जो आहे तो थेट आता ठाणेकरांना मिळणार आहे. विभाग क्रमांक चार मध्ये सुंदर असा हा उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून युवा सेनेचे ठाणे लोकसभा अध्यक्ष नितीन लांडगे असतील यांच्या माध्यमातून शिवसेना शाखेच्या माध्यमातून राबविण्यात आलेला आहे. महिलांची उपस्थिती आपल्याला इथे लक्षणीय अशी पाहायला मिळते. खरं तर आपण बघू शकतो खूप सुंदर अशी ही संकल्पना आपल्याला पाहायला मिळते आणि या सुंदर अशा कार्यक्रमाला शिवसेनेचे शाखा प्रमुख टोनी सिंग या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि महिला आपण या ठिकाणी बघू शकतो डायरेक्ट शेतकऱ्यांचा हा भाजीमाल आपण बघू शकतो खरेदी करताना आपल्याला पाहायला मिळतात. खूप सुंदर अशी ही संकल्पना जी आहे ती शिवसेनेच्या माध्यमातून राबविली जाते आणि अत्यंत महत्त्वाचा हा हातभार जो आहे तो शेतकऱ्यांना असणार आहे. आणि हा संपूर्ण आपण बघू शकतो भाजीपाला जो आहे तो थेट ठाणेकरांच्या भेटीला विभाग क्रमांक चार मध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि कुठेतरी हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो मिळणार आहे. मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो संपूर्ण ही आठवडा बाजारपेठ आपल्याला पाहायला मिळते आणि संपूर्ण ताज्या भाज्या असतील आपल्याला, फळभाज्या असतील आपल्याला पाहायला मिळतात, हिरव्या भाज्या आपल्याला पाहायला मिळतात आणि सुंदर अशी ही संकल्पना आपण बघू शकतो शिवसेनेच्या माध्यमातून राबविण्यात आलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे जे शेतकरी आहेत ते त्यांचा शेतमाल डायरेक्ट आपण बघू शकतो इथे विक्रीसाठी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रचंड मोठा हा दिलासा जो आहे तो ठाणेकरांना मिळणार आहे आणि शेतकऱ्यांचा जो संपूर्ण भाजीमाल आहे तो आपण बघू शकतो या सुंदर अशा संकल्पनेच्या माध्यमातून आता ठाणेकरांना मिळणार आहे. खूप सुंदर अशी संकल्पना आहे. मराठी उद्योजकांना एक हातभार लावण्यासाठी बघू शकतो खूप सुंदर अशी संकल्पना युवा सेनेचे ठाणे लोकसभा अध्यक्ष कोर कमिटी सदस्य नितीन लांडगे यांच्या माध्यमातून शिवसेना शाखा विभाग क्रमांक चार यांच्या माध्यमातून ही राबविण्यात आलेली आहे. खूप सुंदर असा हा दिलासा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय येथील स्थानिकांना, ठाणेकरांना. आणि महत्वाचं म्हणजे जे शेतकरी आहेत ज्यांच्या माध्यमातून हे संपूर्ण पीक उगवलं जातं, याचं उत्पादन केलं जातं, त्यांना हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो म्हणावा लागेल. आणि आपण बघू शकतो ठाण्यामध्ये ही सुंदर अशी संकल्पना विभाग क्रमांक चार मध्ये राबविण्यात आलेली आहे. शिवसेनेच्या माध्यमातून ही सुंदर अशी संकल्पना राबविण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो या परिसरातील स्थानिक असतील, नागरिक असतील आपल्याला या ठिकाणी या आगळ्या वेगळ्या उपक्रमामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळतात, महिलाही पाहायला मिळतात आणि शिवसेनेच्या प्रणोती नितीन लांडगे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत या परिसरातील महिलाही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि हा संपूर्ण खरेदी करण्यासाठी या ठिकाणी आपण बघू शकतो ग्राहकांचीही आपल्याला उपस्थिती पाहायला मिळते आणि खूप सुंदर अशी ही संकल्पना खरं तर म्हणावं लागेल. आणि जो शेतकऱ्यांचा शेतमाल आहे, जी भाजी आहे, थेट आपण बघू शकतो शेतातून आता ठाण्यात विक्रीसाठी आलेले आहे आणि संपूर्ण आपण बघू शकतो हा प्रचंड मोठा हा दिलासा या परिसरात राहणाऱ्या स्थानिकांना म्हणावा लागेल. आणि महत्वाचं म्हणजे याचा फायदा ज्या प्रकारे स्थानिकांना होतोय अगदी त्याचप्रमाणे त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे, कारण की त्यांना एक हक्काची जागा, हक्काचं व्यासपीठ जे आहे ते निर्माण करण्यात आलेलं आहे. आणि या संपूर्ण संकल्पनेच्या पाठीमागे युवासेना कोर कमिटी सदस्य, युवासेनेचे ठाणे लोकसभा अध्यक्ष नितीन लांडगे असतील, सोबतच संपूर्ण विभाग क्रमांक चार मधील शिवसेना शाखा असतील. आपण पाहू शकतो संपूर्ण ही फ्रेश भाजी आपल्याला पाहायला मिळते. हे सगळे शेतकरी आहेत आणि हा संपूर्ण त्यांचा शेतमाल असेल, सोबतच आपल्याला या ठिकाणी ताजे ताजे फळं देखील पाहायला मिळत आहेत. खूप सुंदर अशी ही संकल्पना आपल्या ठाणे शहरामध्ये राबविण्यात आलेली आहे आणि याचा फायदा मोठ्या प्रमाणात जे आहे ते परिसरातील नागरिकांना आणि ठाणेकरांना होणार आहे, सोबतच शेतकऱ्यांना होणार आहे. आपण बघू शकतो आपण भाज्यांचे स्टॉल पाहिले, त्याच्यानंतर फळांचे स्टॉल पाहत आहोत आणि त्याचंही औपचारिक या ठिकाणी उद्घाटन करण्यात येते. गणरायाचं नाव घेऊन आपण बघू शकतो ही सुंदर अशी सुरुवात करण्यात आलेली आहे आणि विभाग क्रमांक चार मध्ये आपण बघू शकतो हा प्रचंड मोठा दिलासा या परिसरात राहणाऱ्या स्थानिकांना मिळताना आपल्याला पाहायला मिळते. पुढे आपण जर पाहिलं तर गर्दी आपल्याला ग्राहकांची पाहायला मिळते. खरं तर ही सुंदर अशी सुरुवात आजपासून करण्यात आलेली आहे आणि डायरेक्ट शेतकऱ्यांचा माल आपण बघू शकतो ठाण्यात विक्रीसाठी आलेला आहे आणि हा प्रचंड मोठा हा दिलासा जो आहे तो ठाणेकरांना, शेतकऱ्यांना मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे उत्पादन घेतल्यानंतर खूप कमी खरं तर फायदा शेतकऱ्यांना होत असतो, परंतु हेच कुठेतरी थांबविण्यासाठी आणि जे उत्पादन घेतात त्यांनाच हा फायदा झाला पाहिजे ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून शिवसेनेच्या माध्यमातून, युवासेनेच्या माध्यमातून नितीन लांडगे यांनी ही सुंदर अशी संकल्पना समोर आणलेली आहे आणि बघू शकतो याचा फायदा मोठ्या प्रमाणात या परिसरात राहणाऱ्या स्थानिकांना, जे शेतकरी हे उत्पादन घेतात त्या शेतकऱ्यांना होताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि आपण बघू शकतो सगळे मराठमोळे शेतकरी आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांना एक हक्काचं व्यासपीठ, एक हक्काची जागा शिवसेनेच्या माध्यमातून युवासेनेचे कोर कमिटी सदस्य, ठाणे लोकसभा युवासेना अध्यक्ष नितीन लांडगे यांच्या माध्यमातून विभाग क्रमांक चार मध्ये ही सुंदर अशी संकल्पना खरं तर राबविण्यात आलेली आहे. खरं तर शेतकऱ्यांना सहकार्य करणं, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं यासाठी कायमच शिवसेना झगडत असते आणि आपण बघू शकतो ही सुंदर अशी संकल्पना शिवसेनेच्या माध्यमातून ठाण्यात राबविण्यात आलेली आहे. आणि शेतमाल असेल, हे संपूर्ण उत्पादन असेल, थेट ठाणेकरांना मिळणार आहे आणि त्याची विक्री करण्यासाठी हे सगळे शेतकरी या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि ग्राहकही या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि ही सुंदर अशी संकल्पना राबविण्यात आलेली आहे आणि स्टॉल्स आपण बघू शकतो आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत. आणि येथून बाजारपेठेत जायचं म्हटलं, स्टेशनला जायचं म्हटलं तर बराच वेळ लागतो खरं तर, परंतु आता बाजारपेठच येथील स्थानिकांच्या घराच्या अगदी जवळ आल्यामुळे हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना, स्थानिकांना मिळणार आहे. आणि आपण बघू शकतो महिलांमध्ये खरं तर प्रचंड आनंद आपल्याला पाहायला मिळतोय. गृहिणी असतात, संपूर्ण घराचा, कुटुंबाचा सांभाळ त्यांना करायचा असतो आणि त्यामध्ये आपण बघू शकतो खरं तर वेळही प्रचंड वाचणार आहे. इथून बाजारपेठेत किंबहुना ठाणे स्टेशनला जायचं म्हटलं तर बरीच कसरत करावी लागते, बराच वेळ त्यांचा जातो, परंतु नितीन लांडगे असतील, शिवसेना शाखा असेल यांच्या माध्यमातून हे व्यासपीठ सर्वांसाठी आता खुलं झालेलं आहे. सर या, या, या. सुंदर अशी संकल्पना राबवण्यात आलेली आहे. आपण स्थानिकांशी संवाद साधणार आहोत. प्रचंड मोठा दिलासा स्थानिकांना मिळणार.
हा, खूप बरं वाटलं, कारण जसं भाजी घ्यायला कशी बाहेर जावं लागतं, तर हा जवळ झाला तर खूप बरं झालं. म्हणजे जवळ सोसायटीच्या वेळ भरपूर जातं, तेव्हा आपल्याला वेळ द्यावा लागतात, तर इथे बिल्डिंगच्या जवळ येतात, ते बरं झालं.
बाजारपेठेत जायचं म्हटलं तर वेळ भरपूर लागायचा.
असंच पाहिजे होतं, असंच पाहिजे होतं.
असं खूप सुंदर अशी संकल्पना शिवसेनेच्या माध्यमातून,
येस येस हा, thanks thanks.
Sir, Nitin सरांच्या माध्यमातून, शिवसेना शाखेच्या माध्यमातून खूप सुंदर अशी संकल्पना राबविण्यात आलेली आहे आणि याचा फायदा खरं तर स्थानिकांना, ठाणेकरांना मोठ्या प्रमाणात होणार आहे.
अ, नमस्कार, मी जयेश शिंदे, मी इकडचा रेस्टी प्रेस्टीज रेसिडेन्सचा स्थानिक आहे. ब- बरेचसे वर्ष आम्ही इथे राहतोय, पण हा उप उपक्रम नितीन लांडगे यांनी मस्त घेतलाय, कारण आम्हाला अक्षरशः बाहेर जायला लागायचं आणि इकडची लोकवस्ती असल्यामुळे हा डायरेक्ट शेतकऱ्यांकडून आमच्याकडे येते. ही खरंच चांगली बाब आहे. मध्ये कुठला एजंट नाही आहे, शेतकऱ्यांना पण मिळतं. आता आपण बघतो जो ओला दुष्काळ, ओला पावसामुळे झाला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय.
बरोबर बरोबर.
हे आमची आमच्याकडून शेतकऱ्यांकडे काहीतरी एक म्हणतो ना, एक आमच्याकडून काहीतरी मदत म्हणून आम्ही करतोय आणि नितीन लांडग्यांतर्फे हे झाल्याबद्दल आम्ही खरंच नितीन लांडग्यांचा आभारी आहोत.
किती महत्वाचं होतं ही संकल्पना अशी राबवणं.
ही संकल्प अक्षरशः छान आहे, कारण फ्रेश व्हेजिटेबल आमच्याकडे डायरेक्ट मिळतात शेत शेतातून आणि आम्हाला त्यांना बघायला मिळतं शेतकरी, कारण आम्हाला मध्ये नो एजंट आहेत. हे खरंच छान उपक्रम नितीन लांडगे यांनी केलाय आणि आमचे सर्व नगर छान केलंय आणि असाच पुढे राहावं बा.
आणखीनही स्थानिक आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, खूप सुंदर अशी संकल्पना आहे, शेतकऱ्यांचा शेतमाल डायरेक्ट ठाणेकरांना आता मिळतोय.
याबद्दल मी हे एवढंच सांगू शकतो की आपल्या अ, शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी हा मोठा हात प्रेस्टीजच्या पूर्ण रहिवाशांनी घेतलेला आहे आणि त्यासाठी पूर्णपणे ते सगळे येत आहेत आणि सर्वांना हे हेल्प करण्याची पूर्ण मनापासून जी दाखवतायत, ही जी काय दाखवतायत ते त्याच्यासाठी thank you म्हणू शकतो.
नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी जे स्थानिक आहेत त्यांच्याकडून कृतज्ञता व्यक्त करण्यात येते. खरं तर एकीकडे महाराष्ट्रात आपण जर पाहिलं तर प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, तर दुसरीकडे आपण बघू शकतो शिवसेनेच्या माध्यमातून युवा सेनेचे कोर कमिटी सदस्य नितीन लांडगे यांच्या माध्यमातून ही सुंदर अशी संकल्पना राबविण्यात आलेली आहे आणि याचा फायदा खरं तर स्थानिकांना तर होतोच, त्याचबरोबर जे शेतकरी आहेत, जे सगळं उत्पादन घेतात त्यांना हा प्रचंड मोठा फायदा जो आहे तो होणार आहे. आणि आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात ग्राहकांचीही आता या ठिकाणी उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि याचा फायदा हा या परिसरातील नागरिकांना, शेतकऱ्यांना होतो आणि खूप सुंदर अशी ही संकल्पना राबविण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात एकीकडे आपण जर पाहिलं तर दुष्काळाची परिस्थिती आहे, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि या सगळ्या बाबींचा विचार करून एक शेतकऱ्यांना थोडीशी का होईना मदत आपल्या माध्यमातून व्हावी या प्रामाणिक उद्देशातून आपण बघू शकतो युवा सेनेचे कोर कमिटी सदस्य नितीन लांडगे यांच्या माध्यमातून ही सुंदर अशी संकल्पना राबविण्यात आलेली आहे. आणि विभाग क्रमांक चार मध्ये आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे, मोठे मोठे कॉम्प्लेक्स या ठिकाणी आहे आणि येथून जर ठाणे स्टेशनला जायचं म्हटलं तर बराच वेळ जातो, मोठ्या प्रमाणात ठाणेकरांचा वेळही आता वाचणार आहे आणि महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना हा फायदा जो आहे तो मोठ्या प्रमाणात होणार आहे. ज्यांच्या माध्यमातून ही सुंदर अशी संकल्पना राबविण्यात आलेली आहे ते नितीन लांडगे असतील, सोबतच प्रणोती नितीन लांडगे असतील, यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि कशा प्रकारे हे आयोजन करण्यात आलेलं आहे याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत.
सर, खूप सुंदर असं आयोजन आहे आणि महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रात एकीकडे जे संकट ओढावलेलं आहे तर शेतकऱ्यांना एक हातभार लावावा, मदत करावी यासाठी एक सुंदर असा प्रामाणिक प्रयत्न आपल्या माध्यमातून करण्यात आलेला आहे.
नाही, नक्कीच तुम्ही बघतायत की पावसाने खास करून मराठवाड्यामध्ये जे शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं होतं, कुठेतरी शेतकऱ्यांप्रती आत्मीयता, त्यांना मदतीचा हातभार लावण्यासाठी तिकडचे जे पुण्याच्या पलीकडचे जे शेतकरी आहेत त्यांनी आम्हाला अप्रोच केलं की आम्हाला शेतकरी टू थेट ग्राहक ही संकल्पना त्यांनी आमच्यासमोर मांडली. आणि प्रेस्टीज कॉम्प्लेक्स जे आपल्याकडे आहे ते असं आहे की मार्केटपासून खूप लांब आहे आणि इकडच्या महिलांना सुद्धा आमच्याकडे मागणी केली होती की जर आम्हाला आमच्या डोअरस्टेपजवळ जर असं एखादं मार्केट ज्याच्यामध्ये फ्रेश भाजीपाला, फळं मिळतील तर असं जर तुम्ही उपलब्ध करून दिलं तर नक्कीच त्यांना फायदा होईल. आणि त्याच माध्यमातून आज आम्ही इकडे एक प्रामाणिक प्रयत्न केले आहे ज्याच्यामध्ये प्रॉफिट मार्जिन अत्यंत कमी शेतकरी ठेवणार आहेत, परंतु शेतकरी ते ग्राहक असं मध्ये कुठलाही व्यापारी न आणता डायरेक्टली शेतकऱ्यांच्या शेतातून आज ग्राहकांना हा भाजीपाला, फळं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आज इकडे उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. स्थानिक रहिशा रहिवाशांनी इथे खूप चांगला इकडे आम्हाला सपोर्ट केलेला आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे विभाग क्रमांक चार आणि स्थानिक शाखेचे सर्व पदाधिकारी यांनी सुद्धा आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्व लोकांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
सर, किती महत्वाचं आहे शेतकऱ्यांना अशा प्रकारे सहकार्य करणं आणि महत्वाचं म्हणजे हे शेतकरी कुठून कुठून आले?
नाही, तुम्ही मला शेतकऱ्यांचं खास करून ह्यासाठी आभार मानायचे कारण की मागच्या दोन अडीच वर्षापूर्वी कोरोनासारखं संकट आलं होतं आणि तेव्हा रस्त्यावर पोलिसांबरोबर खांद्याला खांदा लावून फक्त शेतकरीच काम करत होता. शेतकऱ्यांनी काम केलं, त्याच्यामुळे आपल्याला घरी बसून भाजीपाला मिळाला आणि आता कुठेतरी अतिवृष्टीमुळे दुष्काळाचं संकट त्यांच्यावर आलेलं आहे आणि कुठेतरी शेतकऱ्यांना हातभार लावण्यासाठी आज आम्ही हा एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत.
नक्कीच आपण पाहिलं, खूप सुंदर अशी संकल्पना आपल्याला पाहायला मिळते आणि हा शेतकऱ्यांना हातभार लावण्यासाठी कुठेतरी एक प्रामाणिक प्रयत्न नितीन लांडगे असतील, शिवसेना शाखा असेल यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो ग्राहकही या सुंदर अशा संकल्पनेला प्रतिसाद देताना आपल्याला पाहायला मिळतात आणि मोठ्या प्रमाणात या विभाग क्रमांक चार परिसरामध्ये लोकवस्ती आहे आणि हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो येथील स्थानिकांना मिळताना आपल्याला पाहायला. काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार. दादा, कुठून आले तुम्ही?
पुण्यावर ना.
पुण्यावरून आलेले आहेत. जवळ जर भाजी विक्री करायची म्हटलं तर बरेच मध्ये अडथळे येतात आणि ज्या किमतीला तुम्ही भाजी घेतात, विकतात तसा नफा तुम्हाला मिळत नाही, परंतु आता एक व्यासपीठ नितीन लांडगे यांच्या माध्यमातून निर्माण करण्यात आलेले, काय सांगाल?
हां हां. आता ही सोय जी झाली ती शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली सोय झाली आहे. म्हणजे शेतकरी आज स्वतः आपला जो माल आहे तो आपला होलसेल आपल्या रेटमध्ये भेटू शकतो. म्हणजे जे आपल्या मार्केटला जो रेट भेटत नाही त्याच्यापेक्षा चांगला इथं शेतकऱ्याला भेटतो.
तरी चांगलं आहे सगळी सोय वगैरे.
किती महत्वाचं अशा प्रकारे बाजारपेठ सगळीकडे निर्माण होणं,
नि निघायलाच पाहिजे, म्हणजे मार्केटपेक्षा म्हणजे स्वतःचा माल आपण स्वतः विकतो हे चांगलंच पाहिजे, फायदा होतो.
फायदा होतो का याच्यात? नक्कीच आपण बघू शकतो शेतकऱ्यांशीही आपण संवाद साधलेला आहे आणि कशा प्रकारे त्यांना फायदा होतोय हे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. ताई, बाजारात जायचं म्हटलं तर बराच दूर आहे ठाण्याची बाजारपेठ, आता घराजवळच बाजारपेठ आलेली आहे.
हा. हो हो, बरं झालं आम्हाला पण. हा, खूप खूप छान झालंय आणि दर दर शनिवारी येणार बोलले, तर बघूया आता.
नितीन लांडगे यांच्या माध्यमातून ही संकल्पना राबवण्यात आली.
आले तर बरंच होईल आम्हाला, नाहीतर हा शेतकऱ्यांच्या तर्फे आहे तर खूपच बरं वाटेल आम्हाला पण.
शेतकऱ्यां इकडे महाराष्ट्रात दुष्काळ पसरलेला आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर कुठेतरी या, या अशा संकल्पनेमुळे शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे का?
हो. हा हा, फायदा होणार आहे, तेच बरं झालं.
नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी स्थानिक जे आहेत ते या ठिकाणी शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करतात, सोबतच नितीन लांडगे यांचे आभार ही ते मानताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि भाजीपाला असेल, फळे असेल, या ठिकाणी आपण बघू शकतो विक्रीसाठी थेट ठाण्याच्या बाजारपेठेमध्ये सगळे शेतकरी आलेले आहेत. दादा, कुठून आले तुम्ही?
सोलापूर.
सोलापूरहून आले, ठाण्यात आलेले आहात. काय सांगाल, ही सुंदर अशी संकल्पना, डायरेक्ट शेतकऱ्याचा माल लोकांपर्यंत पोहोचतोय.
हे नाही नाही, इथे थोडे दोन मिनिटं थांबा.
नक्कीच आपण बघू शकतो. दादा, कुठून आले तुम्ही?
सोलापूर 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 मला भाजी पूर्ण आपली सगळ्या शेतातली भाजी आहे ते.
सोलापूरहूनच आले. काय काय घेऊन आले? सगळी शेतातली डायरेक्ट तुम्ही शेत स्वतः पिकवलेलं घेऊन आले, मध्ये कोण व्यक्ती नाही.
हो, शेतातले पूर्ण डायरेक्ट डायरेक्ट हो, डायरेक्ट शेतातून आलेलं आहे. नाही नाही, मध्ये नाही नाही डायरेक्ट शेतातून आलं.
काय या संकल्पनेविषयी काय सांगाल?
व्यवस्थित वाटतंय, तर प्रतिसाद भेटला व्यवस्थित, आणखीन एकदम छान मध्ये याच्यापेक्षा आणखीन छान छान भाज्या इथे येतील, एवढाच प्रतिसाद.
रिस्पॉन्स मिळाला तर आणखी ताज्या ताज्या भाज्या मिळतील.
याच्यापेक्षा आणखीन ताज्या भाज्या असं.
नक्कीच आपण बघू शकतो खूप ताज्या ताज्या या भाज्या आपल्याला पाहायला मिळतात आणि माफक दरामध्ये महत्वाचं म्हणजे ठाणेकरांना मिळणार आहे. खूप सुंदर आणि आगळी वेगळी संकल्पना आहे. दादा, तुम्ही कुठून आले?
आम्ही सोलापूर, तिघं पण एकाच गावचे आम्ही.
सोलापूरहून आले. बघू शकतो पुणे, सोलापूर दुरून दुरून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत आणि हा त्यांचा शेतमाल या ठिकाणी ते विकताना आपल्याला पाहायला मिळतात. दादा, तुम्ही कुठून आले?
राजगुरुनगर, पुणे.
राजगुरुनगरहून आले.
पुणे.
काय कोणती कोणती भाजी घेऊन आले?
ठीक आहे, भेंडी, वांगी, कारली, दोडका, कोबी, फ्लावर.
डायरेक्ट शेतकरी आता विक्रीसाठी आलेले आहेत.
हो. हो.
काय वाटतं या संकल्पनेविषयी?
हो, ठीक आहे, चांगलं आहे.
चांगली संकल्पना.
हो, चांगलं आहे.
नक्कीच आपण बघू शकतो खूप चांगली आणि आगळी वेगळी ही संकल्पना जी आहे ते आपल्याला म्हणावं लागेल. भाजीपाला असेल, फळभाज्या असतील, कांदे बटाटे असतील, विक्रीसाठी डायरेक्ट शेतकरी ठाण्याच्या बाजारपेठेत आलेले आहेत. दादा, कुठून आले तुम्ही?
आम्ही पुण्यातून आलो सर.
पुण्याहून कुठून?
पुणे भुकुम पिरंगुट.
काय वाटतं इथे डायरेक्ट भाजीपाला शेतकरी विकतायत, मध्ये कोण दलाल नाही, काही नाही, डायरेक्ट भाजी भाजीपाला विकतायत, कसं काय काय वाटतंय संकल्पनेविषयी?
बघूया, आजपासून सुरुवात आहे, मग नंतर बघूया कसं कसं काय हे होतंय.
कोणती कोणती भाजी घेऊन आले?
भाज्या टोटल आहेत आपल्याकडे. टमाटा आहे, शिमला आहे, वांगा आहे, कारला आहे, गवार आहे, सगळं आहे आपल्याकडे.
नक्कीच आपण बघू शकतो खूप सुंदर सुंदर भाज्या आपल्याला पाहा.
टोटल भाजी आहे.
तुम्ही कुठून आले दादा?
पुण्यावरून.
तुम्ही पण पुण्याहून आले. काय कोणती कोणती भाजी आणली?
सर्व भाज्या आहेत आपल्याकडे.
सर्व भाज्या आपण बघू शकतो अगदी माफक दरामध्ये आणि परवडणाऱ्या दरामध्ये या भाज्या ठाणेकरांना मिळणार आहे. विभाग क्रमांक चार मध्ये ही सुंदर अशी संकल्पना राबविण्यात आलेली आहे आणि ठाणेकरांचाही आपण बघू शकतो आता या आजचा पहिला दिवस आहे, आताच उद्घाटन झालेलं आहे आणि प्रतिसाद हळूहळू ठाणेकरांचा वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तरी खूप सुंदर अशी संकल्पना आहे. शेतकऱ्यांचा शेतमाल डायरेक्ट आता ठाणेकरांना मिळणार आहे आणि युवा सेनेचे ठाणे लोकसभा अध्यक्ष आणि युवा सेना कोर कमिटी सदस्य नितीन लांडगे यांच्या माध्यमातून ही सुंदर अशी संकल्पना या ठिकाणी राबविण्यात आलेली आहे. तर तुम्ही कुठून आले?
आम्ही पुण्यावरून येतो.
पुण्याहून आले. काय काय घेऊन आले?
हे सगळं बचत गटाचा माल आहे. मसाले आहेत, खायचे फूड्स आहेत, फूड्स असे फूड्सचे मसाले आहेत वगैरे, चणे फुटाणे, शेंगदाणे फुटाणे आहेत असं.
काय ठाणेकरांना काय सांगाल इथे येण्यासाठी?
काय नाही, असं तर म्हणजे आम्ही आलोय, त्यांनी पण यावं.
नक्कीच आपण बघू शकतो हे सगळे शेतकरी आहेत आणि मराठमोळे शेतकरी आपला संपूर्ण शेतमाल असेल, वेगवेगळे उत्पादनं घेऊन आपण बघू शकतो विक्रीसाठी आलेले आहेत. घोडबंदर रोड परिसरामध्ये असणारं हा विभाग क्रमांक चार परिसर, प्रेस्टीज सोसायटीचा हा परिसर आणि या परिसरातील आपण बघू शकतो ठाणेकरांसाठी ही सुंदर आणि आगळी वेगळी संकल्पना जी आहे ती राबविण्यात आलेली आहे. दादा कुठून आले तुम्ही?
सर पुण्यावरून आलो, पुणे.
पुण्याहून कुठून?
आपला मंचर.
मंचरहून आले.
हो, मंचर तालुका आंबेगाव.
कोणती कोणती भाजी घेऊन आलेले आहेत?
अ, सगळे तरकारीचा आयटम आहे, वीस पंचवीस तीस प्रकारचा आयटम असतो. पालेभाजी असतात, देसी अंडी असतात, गावरान आहे बघा, गावरान अंडी आहेत आपले. हो हो गावरान अंडी, गावरान अंडी, अंडी गावरान येते आपली.
खूप सुंदर अशी संकल्पना आहे.
हो, हो.
शेतकऱ्याचा माल
सर अ, सर आम्ही विशेष म्हणजे आम्ही अ, शेतातला माल डायरेक्ट शेतकऱ्यांकडनं कलेक्ट करतो, मार्केटवरून माल घेत नाही. डायरेक्ट शेतातला माल, ताजा माल घ्यायचा आणि फ्रेश माल विक्रीला आणायचा, अशी संकल्पना आहे आपल्या बाजाराची.
ठाणेकरांना काय सांगाल इथे येण्यासाठी?
नक्कीच मी ठाणेकरांना विनंती करेल, ही जी संकल्पना आता आज जी अ, उद्घाटन झालंय नक्कीच नक्कीच मी प्रथमतः नितीनजी लांडगे साहेबांचा मनापासून अंतकरणातून, उदात्त अंतकरण अंतकरणातून माझा जो ग्रुप आहे सगळ्यांच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करेल आणि विशेष म्हणजे ठाणेकरांना विनंती करेल की ताजा फ्रेश माल घेण्यासाठी या ठिकाणी या, असं विनंती करेल त्यांनी.
नितीन लांडगे यांच्या माध्यमातून
नक्कीच त्यांना मी त्यांचा परत एकदा आभार मानतो त्यांचा.
नक्कीच आपण बघू शकतो खूप सुंदर अशी संकल्पना आहे आणि आपण बघू शकतो ही देशी अंडी देखील इथे आपल्याला विक्रीसाठी आलेले पाहायला मिळत आहेत आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो या सुंदर अशा संकल्पनेला आता ठाणेकरांचा मिळताना पाहायला मिळतोय. विभाग क्रमांक चार शिवसेना शाखा असेल, युवा सेनेचे कोर कमिटी सदस्य ठाणे लोकसभा युवासेना अध्यक्ष नितीन लांडगे यांच्या माध्यमातून, यांच्या संकल्पनेतून ही सुंदर अशी बाजारपेठ, आठवडा बाजारपेठ ठाणेकरांच्या भेटीला आलेली आहे. तर आपणही नक्की या सुंदर अशा संकल्पनेमध्ये हातभार लावावात आणि डायरेक्ट शेतकऱ्यांना होणाऱ्या या नफ्यामध्ये आपलंही योगदान द्यावं. ठाणे शहरातील व ठाणे जिल्ह्यातील अशाच घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच आगळ्या वेगळ्या घडामोडी पाहण्यासाठी, महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला.